यानंतर एक धक्कादायक बातमी मुंब्रा इथनं आहे. मुंब्र्यात 10 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. सम्राटनगर परिसरातली ही घटना आपण पाहतोय. सम्राटनगरमध्ये ठाकूरपाडा इथली ही घटना आहे. नराधम आसिफ मंसूरी असं आरोपीचं नाव आहे आणि चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली सुद्धा दिलेली आहे. त्याच्या घरामध्ये 2 लहान बालकांनी वर्णन केलेले कपडे मिळून आले होते, तसंच त्याच्यावर रक्ताचे डाग सुद्धा सापडले होते. कुणाल भुटे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. कुणाल, अतिशय धक्कादायक आणि तितकीच भयावह अशी ही घटना.
स्नेहा, एकंदरीत पाहायचं झालं तर मुंब्र्यातील ही घटना आहे. जो आरोपी आहे तो 19 वर्षीय आहे. त्याने लहान मुलीला, 10 वर्षीय मुलीला खेळणी देण्याच्या बहाण्याने अतिप्रसंग केला आणि त्यानंतर त्या मुलीला ठार केल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. सध्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला असून अधिकची चौकशी त्याची करण्यात येणार आहे आणि त्याची चौकशी केली असता त्याने जो आरोप आहे तो कबूल केलेला आहे. स्नेहा.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मुंब्र्यातली ही घटना आणि या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.